श्रोते हो, नुकतेच गौरी गणपती होऊन गेले. त्यानिमित्ताने सोनाली सुळे लिखित गौरी आणि माहेरवाशीण ही कथा आज ऐकूया. पळून जाऊन लग्न केलं होतं तिने. तिच्या घरच्यांच्या दृष्टीने तिने केलेला अक्षम्य गुन्हा. या गुन्ह्याची शिक्षा ती आजही भोगत होती. माहेर तुटलं होतं कायमचं. तशी तिची निवड चुकली नव्हती. चुकली होती ती जात आणि परिस्थिती. महेशने, तिच्या नवऱ्याने आणि त्याच्या आईने तिला माहेरची आठवण येऊच दिली नव्हती. पण माहेर ते माहेरच, त्याला कशाचीच सर येणार नाही. एरवी तर ती घर, संसार, लेक, ऑफिस यात गुंतून गेली होती. पण गौरी आल्या की मन माहेरी धावायचं. तो मोठा वाडा, त्यात राहणारे तिचे आजी, आजोबा, आई, बाबा, काका, काकू, शिवाय आत्या मंडळी लग्न झाल्यावरही सणावारी अवश्य येत. आजोबांनी खूप माणसे जोडली होती. ती पुढच्या पिढीनेही टिकवली. वर्दळ सतत असे तिसऱ्या पिढीतही. आणि काकांची हिच्याहून 10 वर्षांनी लहान अशा दोघीच मुली, बाकी सगळे मुलगेच. हिला ज्येष्ठ गौर म्हणत असे आजी. नावही गौरीच ठेवलं होतं. मानही तसाच होता. सगळ्यांची अत्यंत लाडकी. घरात वातावरणही मोकळं. मुलगा मुलगी असा भेद नाही. दादा तिच्याहून 2च वर्षे मोठा. त्याची मित्रमंडळी घरात हक्काने वावरत. महेशचे तर विशेष लाड होत. समोरच राहणारा महेश तल्लख बुद्धीचा, कष्टाळू. विधवा आईसोबत छोट्याशा खोलीत राहणाऱ्या महेशला परिस्थितीची जाणीव होती. गौरीला अभ्यासात मदत करायला दादाने महेशला सांगितले होते. कारण अभ्यासाचा आणि दादाचा दुरूनही संबंध नसायचा. तो रमायचा दुकानात आणि मॅचमध्ये. हळूहळू दोघं एकमेकांना आवडू लागले होते. महेशचेही शिक्षण संपत आले आणि त्याला लगेच नोकरी लागली, ती पण पुण्यात. मला पण घेऊन चल ना महेश, तिनं हट्ट धरला. अगं, आधी माझा तिथे जम बसू दे. आईला इथं एकटीला ठेवता येणार नाही, त्यामुळे तिला नेतोय. तुला रीतसर मागणी घालायला मी पुन्हा येईन. पण तुला वाटतं का तुझ्या घरचे आपल्या लग्नाला तयार होतील? त्याच्या चेहऱ्यावर चिंता पसरली होती. का नाही होणार? लहानपणापासून माझा प्रत्येक हट्ट पुरवलाय त्यांनी. ते वेगळं आहे गं. त्याने ओठावर आलेले शब्द गिळले आणि निघून गेला. तो गेला तशी ती उदास राहू लागली. घरच्यांनी विचारलंच. तिनेही विश्वासाने सांगून टाकलं. काय? कसं शक्य आहे हे? भलत्या मागण्या करू नका, आजोबा गरजले. हिच्यासाठी सोलूच्या धीराचे स्थळ सांगून आले आहेच. तयारीला लागा, आजच बोलतो तिकडे.
तिच्यावर आभाळ कोसळलं. वाटलंच नाही असं काही होईल म्हणून. ती पण जिद्दी. कोणाचे लक्ष नाही असे पाहून सरळ निघून गेली घरातून. मैत्रिणीने पुढची मदत केली. पुणे स्टेशनला पोचल्यावर महेशला फोन केला तेव्हा त्याला धक्काच बसला. पण नंतर मात्र दोघांनी लगेच रीतसर लग्न केलं. संसार थाटला. माहेर मागे पडलं. निक्षून तिने ते तोडलं. घरच्यांनाही ती मेलीच होती. पण गौरी आल्या की दोन्हीकडे जखम ओली होत असे. कुठे जातोय महेश आपण? कालपासून काहीच बोलत नाहीयेस. अगं सांगितले ना, सरप्राईज आहे. त्याने गाडी वळवली तसा तिला रस्ता ओळखीचा वाटू लागला. महेश, गावाकडे जातोय आपण? तिने अविश्वासाने विचारले. यस, आता काहीच विचारू नको, तुला शपथ आहे माझी. तिचा नाईलाज झाला. मनात काहूर उठलं होतं, पण पोचेपर्यंत शांत बसावं लागणार होतं. गाडीने वळण घेतलं आणि वाड्यासमोर थांबली. वाडा सुरेख सजवला होता. आत बरीच वर्दळ जाणवते. आज तर गौरी आगमन तिला आठवलं, पण ही सजावट त्यापेक्षाही काही विशेष असल्याचं दर्शवत होती. ती दाराशी आली तसे आश्चर्याने एक एक करून सगळेच आले. आश्चर्य, आनंद, नाराजी, आजोबांचा धाक अशा संमिश्र भावना दाटून आल्या होत्या. तिचं बोट धरून असलेला गणेशही सगळं भांबावून बघत होता. इतक्यात आजोबा मागून गरजले, बघताय काय, औक्षण करा, गौर आली आहे दाराशी, स्वागत करा. आजोबा थकले होते, पण आवाजात जरोबतीच. स्वागत झालं, कडकडून भेटी झाल्या, डोळ्यात पूर आला होता साऱ्यांच्या. आजोबा, कसं काय? गळा भरून आला. सांगतो, बसा सगळे. पुढच्या पिढीकडे व्यवसाय सोपवला, निवांत झालो, पण वेळ जाईना. तुझी आठवण बेचैन करत होती. तुझ्या दादाने महागडा मोबाईल दिला, शिकवलाही. फेसबुकच्या रूपाने तर जादूची पेटीच गवसली. सगळ्यांशी कनेक्ट झालो. तुला शोधत होतो, सापडत नव्हती. तू नावही बदललंस, गौरी सोडून उमा केलंस, ठाऊक नव्हतं. मग महेशला शोधलं, त्याचे फोटो बघितले, त्याची प्रगती पाहून थक्क झालो. स्वतःची चूक स्वतःच दुरुस्त करायची ठरवली. त्यानेही मोठ्या मनाने नंबर दिला. बोललो, आज माझा सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा आहे, परवा कनिष्ठेचा साखरपुडाही आहे, या प्रसंगी तुम्ही हवेच. पण तुला आणि सगळ्यांना मात्र चकित करायचं ठरवलं होतं. गौरी आणि माहेरवाशीण म्हणजे घराचा प्राणच. आनंदाश्रूत गौरीच्या आगमनाची तयारी सुरू झाली. वाड्याला आता दिव्यांनी सजवायची गरजच उरली नव्हती. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.